तेलात न फुटणारा मस्त असा संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा आज आपण महाशिवरात्रि स्पेशल साबुदाणा वड्याची रेसिपी पाहूया. तर साबुदाणा वडा बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक वाटीवर साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला अगदी कमीत कमी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. जास्त पाण्यामध्ये हा साबुदाणा भिजत ठेवायचा नाही. जर साबुदाणा जास्त पाण्यामध्ये भिजत ठेवला तर आपला जो साबुदाणा वडा आहे हा अगदी मौसूद होतो आणि जास्त काळापर्यंत क्रिस्पी राहत नाही. अगदी मोकळा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे. आता जो साबुदाणा आपण घेतलेला आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला बटाटा घ्यायचा आहे. तर या ठिकाणी उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो आता ह्या साबुदाण्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडासा जाडसर असावा, जास्त बारीक शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे, कापूनही घालू शकता. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस, जिरं टाकायचं आहे. आता इथे उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. त्यानंतर साबुदाणा वडा आणखीन कुरकुरीत व्हावा यासाठी इथे मी एक चमचाभर वरईचं पीठ घालणार आहे. जर तुम्ही हा महाशिवरात्रीच्या उपवासाला बनवणार असाल तर वरईचं पीठ तुम्ही वगळू शकता किंवा स्किप करू शकता. लाल मिरची पावडर टाकून घेऊया आणि सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्याच्यानंतर लगेचच वडे तयार करून घेऊया. वरईचे पीठ वापरल्यामुळे आपला जो साबुदाणा आहे हा अगदी संपेपर्यंत मस्त असा कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही आणि तेलकटसुद्धा होत नाही. वडेही बनवून झालेले आहे, लगेचच चटणीही बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला. सुकं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं वापरलं तरीही चालेल. हिरवी मिरची 2 चमचेभर दही घालायचं आहे. अर्धा चमचा आपल्याला इथे जिरं घालायचं आहे. उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही पूर्णपणे हे स्किप करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा साखर घालायची आहे. पाणी टाकून मस्त अशी पातळ चटणी तयार करून वरतून मस्त अशी खमंग तेलाची फोडणी घालायची आहे. तर आपली चटणीही तयार झालेली आहे. साबुदाणे वडे बनवून घेतलेले होते ते सुद्धा तळून घेऊया. तर मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे साबुदाणे वडे मध्यम गॅसवरती तळायचं आहे. मोठ्या गॅसवरही नाही आणि कमी गॅसवरही नाही. कमी गॅसवरती तळले तर साबुदाणे वडे जास्त तेलकट होतात आणि मोठ्या गॅसवरती तळले तर ते आतून कच्चे राहतात. तर ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सर्व वडे माझे या ठिकाणी बनवून झालेले आहे. मस्त असे आपले अजिबात तेलकट न होणारे उपवासाचे साबुदाणा वडा आणि चटणी इथे खाण्यासाठी तयार झालेली आहे.